भारतात लूट माजवणाऱ्या इंग्रजी सत्तेचं एक जहाज एका मराठ्यांनी मुंबई बंदरापासून अवघ्या 2 मैल इतक्या कमी अंतरावर समुद्रामध्ये अडवलं होतं. तो दिवस होता 4 नोव्हेंबर 1711. जो जहाज मराठ्यांनी अडवला होता आणि त्याचं अपहरण करत होते, तो जहाज कोण्या सामान्य माणसाचा नव्हता. तो जहाज होता त्यावेळच्या मुंबईच्या ब्रिटिश गव्हर्नर असलेल्या विल्यम ऐस्लाबी यांचा. हा खाजगी जहाज होता, ज्याचं नाव होतं अल्जेरिन. यात यापेक्षाही सर्वात आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे हा जहाज युद्धनौकांनी सुरक्षित होता. तसेच मुंबईच्या इंग्रजांच्या गव्हर्नरचा खाजगी जहाज तोही मुंबई बंदरापासून अवघ्या 2 मैलावरती पकडला होता. तसेच त्या जहाजावरील ब्रिटिशांच्या कारवारमधील वखारीचा प्रमुख थॉमस क्राऊनही होता. त्यालाही त्या आक्रमणकर्त्या मराठा तुकडीने लढाईत मारला. त्याच्या पत्नीला युद्धबंदी म्हणून पकडण्यात आले. इंग्रजांच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असलेल्या 2 युद्धनौका त्यावेळी जवळच मुंबई बंदरात होत्या. मात्र त्यांनी या मराठ्यांना प्रतिकार करण्याची हिंमत देखील केली नाही, कारण इंग्रजांचा जहाज त्यांच्या नाकासमोर पकडण्याची हिंमत करणारा तो व्यक्तीही कोणी सामान्य योद्धा नव्हता. तो योद्धा होता maratha aarmar प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे या नावाची दहशत त्या काळी इतकी प्रचंड होती की इंग्रजांनी या घटनेच्या बदल्यात कान्होजींवर आक्रमण करण्याचं सोडून 13 फेब्रुवारी 1712 मध्ये कान्होजी आंग्र्यांसोबत तह केला. या तहानुसार 30,000 रुपये कराच्या मोबदल्यात ते जहाज आणि स्त्री आंग्र्यांनी इंग्रजांना परत केली. या घटनेनंतर चवताळलेल्या इंग्रजांनी मराठा वीर कान्होजी आंग्रे यांविरुद्ध काय कारवाई केली, त्याचा परिणाम काय झाला, तसेच इतकी प्रचंड दहशत असणारे हे मराठा वीर नक्की कोण होते, त्यांना समुद्रावरचा शिवाजी असं का म्हटलं जातं, त्यांना कधीच कोणी पराजित का करू शकलं नाही, तसेच त्यांच्या आयुष्याचा शेवट कसा झाला, ही सर्व माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. ही गौरवशाली मराठा नरवीर सरखेल कान्होजी आंग्र्यांच्या कार्याचा एक छोटासा आढावा घेणारी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच ऊर्जा प्रदान करेल. नमस्कार, जय शिवशंभू मंडळी. मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहत आहात मराठमोळं चॅनल Youtube Marathi. इसवी सन 1690 छत्रपती संभाजी महाराजांच्या निगृण हत्येनंतर संपूर्ण भारतात परकीय सत्तांनी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. महाराष्ट्राची तर पार दयनीय अवस्था होण्यास सुरुवात झाली होती. स्वराज्य गिळायला महाराष्ट्रात उतरलेल्या औरंगजेबाने आता महाराष्ट्रात त्याचे हातपाय पसरण्यास सुरुवात केली होती. मराठ्यांचे नवे छत्रपती राजाराम महाराज मोगलांपासून वाचण्यासाठी महाराष्ट्रातून दूर जिंजी येथे वास्तव्यात होते. एकीकडून मोगल एक एक करत सारे किल्ले ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते, तर शिवशंभूंच्या दराऱ्याने मान खाली करून जगणाऱ्या परकीय सत्ता आता महाराष्ट्रात आणि परिणामी भारतावर आपला साम्राज्य विस्तार करण्यासाठी सरसावल्या होत्या.
इंग्रज, पोर्तुगीज, डच, सिद्दी व अनेक स्वकीय गद्दारही महाराष्ट्राची दुर्दशा करण्यास अग्रेसर झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज्याचा हा अंत तर नव्हे अशी सारी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र स्वराज्याच्या आणि छत्रपतींच्या नावाने पेटलेला महाराष्ट्र असा गप्प बसणारा नव्हता. असाच एक मावळा जणू समुद्राच्या पाण्यावर वणव्यासारखा पेटून उठला. तो मावळा होता maratha aarmar प्रमुख कान्होजी आंग्रे. यांनी बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा कोकण किनारपट्टीवर मराठ्यांचा एक वेगळाच वचक प्रस्थापित केला होता. सरखेल कान्होजी आंग्रे यांचा जन्म 1669मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या हर्णे या गावी अंबाबाई यांच्या पोटी झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव तुकोजी होते. पुणे जिल्ह्यातील काळोसे हे आंग्रे घराण्याचे मूळ गाव व शकपाळ किंवा संकपाळ हे त्यांचे मूळ आडनाव. परंतु अंगारवाडी या काळोशेतील एका छोट्या भागावरून त्यांपुढे आंग्रे हे उपनाव प्राप्त झाले. तसेच असंही म्हणतात की बराच काळ मूलबाळ न झाल्याने तुझ्या अंगाऱ्याने म्हणजे तुझ्या आशीर्वादाने जर आम्हाला मूल झाले तर आम्ही त्याला तुझे नाव देऊ आणि आम्ही आमचे आडनाव अंगारे असे ठेवू, असं अंबाबाई आणि तुकोजींनी प्रण केला आणि कान्होजींच्या जन्मानंतर आपले आडनाव अंगारे असं केलं, जे पुढे जाऊन आंग्रे म्हणून ओळखलं जाऊ लागलं. कान्होजींच्या वडिलांना म्हणजे तुकोजींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारात 25 आसामींची सरदारी होती. इसवी सन 1690च्या सुमारास कान्होजी आंग्रे हे सिदोजी गुजरांच्या हाताखाली सुवर्णदुर्गाचे सरनोबत म्हणून मराठ्यांच्या आरमारात काम करू लागले. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत त्यांच्या कर्तृत्वास प्रारंभ झाला. त्यावेळी कान्होजी फिरते आरमार घेऊन कोकण किनाऱ्याचा बंदोबस्त करीत होता असा उल्लेख बखरीत सापडतो. 1688मध्ये सुवर्णदुर्गाचा किल्लेदार असलोजी मोहिते पैसे घेऊन फितुरीने किल्ला सिद्दीकडे सोपवणार हे कळल्यावरती कान्होजी यांनी सिद्धूविरुद्ध किल्ला लढवला आणि पराक्रम केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर कोकण किनारपट्टीवरील बहुतेक किल्ले मोगलांनी काबीज केले होते. 1694 पासून ते 1698 पर्यंत कान्होजींनी कोकण किनारपट्टीतले मोगलांनी व इतरांनी काबीज केलेले मराठ्यांचे बहुतेक किल्ले परत घेतले. छत्रपती राजारामांनी त्यांची ही कामगिरी पाहून त्यांना सरखेल हा किताब दिला. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराराणी यांनी स्वराज्याची जबाबदारी घेतली. त्यांनी सावंतवाडी ते मुंबईपर्यंतच्या किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी कान्होजी आंग्रे यांच्यावरती दिली होती. असं म्हटलं जातं की त्यावेळी सरखेलांना फक्त 10 जहाजे देण्यात आली होती. त्यांनी त्या परिस्थितीत देखील आपली नौसेना विकसित केली. पोर्तुगीजांची मदत घेऊन कोकणमधील जंगल आणि मच्छीमारांच्या कौशल्याचा वापर करून जहाज निर्मिती केली. सरखेल कान्होजी आंग्रे कोणत्याही शत्रूला माफ करत नसत. मराठ्यांच्या ताब्यात असलेल्या समुद्राच्या हद्दीत घुसखोरी करू पाहणाऱ्या सर्व राष्ट्रांच्या गलबतांवरती ते हल्ले करत असत. त्रावणकोरमपासून ते मुंबई पावतो एकंदर किनाऱ्यावर कान्होजींची छाप बसली नाही असे एकही ठिकाण नव्हते.
युरोपीय सत्ताधीश आणि मराठ्यांच्या आरमारात युद्धाचा भडका तेव्हा उडाला, ज्या सरखेल आंग्रे यांनी स्वतःचा एक समुद्री कर दस्तक लागू केला. आंग्र्यांच्या हिशोबाने मुघल, इंग्रज, पोर्तुगीज, डच कोणीही समुद्र पार केल्यावरती हा कर अनिवार्य रूपात भरावा असं त्यांनी जाहीर केले. मुंबईजवळच्या खांदेरी आणि उंदेरी या बेटांवर आपला तळ स्थापन करून कान्होजींनी मुंबई बंदराच्या प्रवेशाची नाकेबंदीच केली. येणाऱ्या जाणाऱ्या व्यापारी जहाजांकडून त्यांनी कर वसूल करायला आरंभ केला. मराठ्यांची जहाजे मात्र कच्छपासून त्रावणकोरपर्यंत सागरात निर्वैद्यपणे संचार करीत. भारतीय शक्तींनी समुद्रावरती युरोपियन प्रभुत्व रोखण्याची ही पहिलीच वेळ होती. मराठे आपल्या मातृभूमीचं, आपल्या देशाचं नेतृत्व करत होते. युरोपियन मात्र जहाजाने त्यांचा माल हिंदुस्थानात आणून विकत होते, तसेच हिंदुस्थानाला लुटून मायदेशी नेत होते. त्यामुळे किमान व्यापाराचा टॅक्स त्यांनी हिंदुस्थानात जमा करणं गरजेचं होतं. मात्र युरोपियन लोकांनी हिंदुस्थानालाच आव्हान दिलं होतं, मराठ्यांच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिलं होतं. त्यामुळे त्यांना योग्य धडा शिकवण्याची गरजच होती. सन 1707च्या काळात मराठेशाहीमध्ये फूट पडून कोल्हापूर गादी व सातारा गादी असे विभाजन झाले. त्यामुळे कान्होजी आंग्र्यांनी कोणाची बाजू न घेता स्वतंत्रपणे कारभार सुरू केला. आता यावेळी मात्र शाहूंनी कान्होजींचे बालमित्र असलेल्या बाळाजी विश्वनाथ या पेशव्यांस कान्होजींसारख्या शूरवीरास आपल्या बाजूने वळवण्यास सांगितले. बाळाजीने कान्होजींबरोबर सलोखा करून वळवंड लोणावळा येथे तह करवला. त्यात कान्होजींस 10 जंजिरे म्हणजेच 10 जलदुर्ग व 16 किल्ले मिळाले व त्यांनी शाहूंचे अंकित बनून सालाना 12,000 रुपये त्यास देण्याचे ठरले. त्याशिवाय त्यांची सरखेली त्यांच्याचकडे कायम करण्यात आली व सर्व आरमाराचे आधिपत्य त्यांस दिले. अशा प्रकारे ते शाहूंच्या पक्षात सामील झाले. कान्होजींची सत्ता कोकण किनाऱ्यावर कोट मांडवेपासून त्रावणकोरमपर्यंत पसरली. ही गोष्ट तत्कालीन इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज व डच या परकीयांस आणि जंजिऱ्याच्या सिद्धीस बोचत होती. सागरी भागात मुक्तपणे संचार करणाऱ्या परकीयांवर कान्होजींनी निर्बंध आणले होते. त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही सागरावर व्यापार करू शकत नव्हते, याचा प्रतिकार करण्याचे परकीयांनी ठरवले. सर्व परकीयांनी एकत्र होऊन कान्होजींना संपवण्याचे ठरले. 4 नोव्हेंबर 1712 रोजी कान्होजींच्या आरमाराने मुंबईचे ब्रिटिश गव्हर्नर विल्यम ऐस्लाबी यांचे खाजगी जहाज अल्जेरिन पकडले आणि त्यानंतर तह होऊन 30,000 रुपये कराच्या मोबदल्यात ते जहाज आणि स्त्री मराठ्यांनी इंग्रजांना परत केले. हे आपण सुरुवातीला पाहिलंच. मात्र त्यानंतर इंग्रज गप्प बसणारे नव्हते. तहान्वये ईस्ट इंडिया कंपनीच्या जहाजांना त्रास न देण्याचे कान्होजींनी मान्य केले. मात्र या प्रकाराने गव्हर्नर विल्यम कमालीचा त्रस्त झाला आणि ऑक्टोबर 1715मध्ये आपल्या मायदेशी इंग्लंडला परतला.
मात्र त्यानंतर 26 डिसेंबर 1715मध्ये चार्लस बनू याची मुंबईच्या गव्हर्नरपदी नेमणूक करण्यात आली. पश्चिम किनाऱ्यावरती आमच्या ब्रिटिश संचारात जो अडथळा निर्माण करेल त्याचा आम्ही विध्वंस करू, असा बनू नावाच्या त्या इंग्रज गव्हर्नरने आपला जणू निश्चयच प्रगट केला होता. आणि त्याने मराठा आरमार नेस्तनाबूत करण्यासाठी आणि कान्होजींना धडा शिकवण्यासाठी अथक प्रयत्न सुरू केले. त्याने 2 वर्षाच्या आत 9 उत्कृष्ट लढाऊ जहाजे मुंबईच्या बंदरात नवीन तयार केली. या सर्वांवर मिळून 148 तोफा व 1250 लढाऊ खलाशी होते. यांच्याशिवाय जमिनीवरून लढण्यासाठी 2500 युरोपियन व 1500 ऐतदेशीय फौज मराठ्यांचं समुद्रावरचं वर्चस्व संपवण्यासाठी जणू तयार केली होती. मात्र या सुमारास सरखेल कान्होजींनी इंग्रजांचे प्रचंड लढाऊ जहाज, ज्याचं नाव होतं सक्सेस, तर इथे पहा, इंग्रजांचं सक्सेसच सरखेलांनी धरून नेलं. त्यामुळे बनू इंग्रज फार चिडला व त्याने 17 एप्रिल 1717 रोजी त्याने आधीच सज्ज करून ठेवलेलं तत्कालीन अत्याधुनिक जंगी आरमार विजयदुर्ग किल्ल्याजवळ आणलं. त्याने आपल्याकडील अत्याधुनिक शस्त्रे, तोफा यांचा मराठा आरमाराच्या विरुद्ध डागून युद्धाला सुरुवात केली. त्याची तयारी पूर्ण होती असा त्याचा समज होता, कारण त्याला कान्होजींच्या ताकदीची आणि मराठा कशाला म्हणतात याची कल्पना कदाचित नसावी. आणि आपली तयारी पूर्ण आहे असा बनूचा समज होता, कारण तसा फौजफाटाही तो घेऊन आला होता. किल्ला हस्तगत करण्याचा त्याने कसून प्रयत्न केला, परंतु कान्होजींच्या मारापुढे त्याच्या अत्याधुनिक शस्त्रांनी माना टाकल्या. कान्होजींच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी ब्रिटिश फौजेमध्ये गदारोळ माजवला. शेवटी नामोहरम होऊन मुठीत नाक घेऊन बनूला आरमारासह मुंबईत परत यावे लागले. इंग्रजांचे 200 लोक मेले व 300 जखमी झाले. कान्होजी इतक्यावर थांबले नाहीत, तर त्यांनी 1718मध्ये इंग्रजांचे आणखी 3 व्यापारी जहाजे पकडली. या घटनेनंतर त्रस्त इंग्रजांनी कान्होजींना समुद्री चाचे म्हणून घोषित केले. मात्र ह्याने कान्होजी आंग्र्यांना काडी मात्र फरक पडला नाही. त्यांना हे माहिती होतं की त्यांच्या नावाची धडकी ह्या गोऱ्यांच्या मनात भरली आहे आणि त्यांचं आपल्या या मराठा आरमारासमोर काहीच चालत नाही आहे. कान्होजींनी ह्या किनारपट्टीचे खरे मालक इथली जनता आहे हे त्या फिरंग्यांना दाखवायला सुरुवात केली. त्यांनी मुंबई बंदराची पूर्ण नाकेबंदी करून ईस्ट इंडिया कंपनीकडून 8750 पौंडाची खंडणी वसूल केली. मात्र इकडे आंग्र्यांसोबत पहिल्या युद्धात हारून परतलेला मुंबईचा गव्हर्नर आंग्र्यांना संपवण्याची तयारी करत होता. त्याने पुढे आणखी 2 नवीन जहाजे बांधून पुन्हा 1.5 वर्षांनी खांदेरीवर आरमार पाठवले. पण इतकी तयारी करूनही पुन्हा त्याचा काहीच उपयोग झाला नाही. इंग्रजांचा आरमार इथे चांगलाच मार खाऊन मुंबईला परत आला. त्याचप्रमाणे 1720मध्ये इंग्रजांनी कान्होजींच्या विजयदुर्ग किल्ल्यावर हल्ला चढविला. त्यांनी किल्ल्यावर तोफांचा जोरदार मारा केला, पण विजयदुर्गाची तटबंदी ते भेदू शकले नाहीत. छत्रपती शिवरायांनी त्यांच्या काळात हे जलदुर्ग तसे बळकटच करून घेतले होते, त्यामुळे हा हल्ला संपूर्णपणे अयशस्वी ठरला व इंग्रजांनी पुनश्च मुंबईला माघार घेतली.
मात्र वरील दोन प्रसंगांनी आंग्र्यांचा जोर जास्तच वाढला व या दोन पराभवांची बातमी विलायतेस इंग्रजांच्या मायदेशी जाऊन तेथील अधिकारी संतापले. त्यांनी त्यांच्या राजाची मनधरणी करून मुंबईस जास्त मदत पाठवली, कारण जोपर्यंत सरखेल कान्होजी आंग्रे आणि मराठे समुद्रावरती आहेत तोपर्यंत त्यांची डाळ शिजणे अशक्य होतं. मात्र इंग्रज त्यांच्या संपूर्ण ताकदीनेही कान्होजींच्या आरमाराला मात देण्यात अयशस्वी होत होते. शेवटी त्यांनी पोर्तुगीजांची मदत घ्यायचं ठरवलं. तसं पाहायला गेलो तर इंग्रज आणि पोर्तुगीज हे एकमेकांना पाण्यात पाहणाऱ्या युरोपियन सत्ता, मात्र त्यांचा शत्रू एकच मराठे असल्याने दोघांनी हातमिळवणी केली. 29 नोव्हेंबर 1721 व्हाईसरॉय फ्रान्सिस्को जोस डी सॅपियो ई कॅस्ट्रो याच्या पोर्तुगीज आरमाराने आणि जनरल रॉबर्ट कोवान याच्या इंग्रज आरमाराने कमांडर थॉमस मॅथ्यूज याच्या नेतृत्वाखाली 6000 सैनिकांसह आणि 4 जंगी जहाजांसह कान्होजींविरुद्ध संयुक्त मोहीम हाती घेतली. यावेळी खूपच जय्यत तयारी करून त्यांनी यावेळी अलिबागचा किल्ला व कुलाबा यांवर जलमार्गाने व खुशकीने हल्ला चढवला. आता हिंदवी स्वराज्याच्या आरमारावर दुहेरी आक्रमण सुरू झाले. पेशवे बाजीरावांना या पोर्तुगीज आणि इंग्रजांच्या कुटील कारस्थानाची बातमी आधीच आपल्या हेरांकडून मिळाली होती. मग काय, जमिनीवर पेशव्यांची तलवार आणि समुद्रात स्वराज्याच्या आरमाराने पोर्तुगीज आणि इंग्रजांना अक्षरशः भाजून काढले. मेधाजी भाटकर आणि मायनाक भंडारी या आपल्या अत्यंत कुशल आणि शूर सरदारांच्या साहाय्याने कान्होजी आंग्रेंनी हा हल्ला पूर्णपणे परतवून लावला. कपटी कारस्थानी पोर्तुगीज आणि इंग्रज जोडगोळीचा पार धुवा उडाला. मात्र या अपयशाने होणारी नाचक्की टाळण्यासाठी बनूने अपयशाचे खापर मुंबईच्या एका नामांकित मराठी व्यापारी असलेल्या रामा कामती यांवरती फोडलं. त्याने रामा कामतीवर मराठ्यांना मोहिमेची माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली अटक केलं आणि कैद केली. पुढे कैदेतच त्यांचा मृत्यू झाला. या अपयशानंतर डिसेंबर 1723 मध्ये इंग्रज गव्हर्नर चार्ल्स बनू इंग्लंडला परतला. मात्र त्याच्यावरही देशद्रोहाचा आणि समुद्री चाच्यांशी संधान बांधण्याचा आरोप ठेवून खटला चालविण्यात आला. बनू मायदेशी परतल्यानंतर कान्होजींच्या मृत्यूपर्यंत पश्चिम सागरी किनाऱ्यावर काही प्रमाणात शांतता राहिली. त्याआधी आणि त्यानंतरही डच, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी व मुसलमानी सत्ता अशा सर्वांनीच बऱ्याच वेळा कान्होजींना हरवण्याचा आणि त्यांचे किल्ले घेण्याचा प्रयत्न केला. पण मराठ्यांच्या व सरखेलांपुढे कुणाचंही काहीही चाललं नाही. शेवटपर्यंत सरखेल कान्होजी आंग्रे अपराजित राहिले. इतकंच काय, तर एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे janjira killa अपराजित राहिला असं म्हटलं जातं. मात्र सरखेल कान्होजी आंग्रे नावाच्या या वाघाने सन 1707 मध्ये सिद्दीला हरवलं होतं. जंजिऱ्याच्या समुद्रात वेढा टाकला होता. त्याचप्रमाणे रसद तोडून तोफांनी सिद्दीला धडकी भरवली होती. शेवटी किल्ला सोडण्याची वेळ सिद्दीवरती आली. त्याने हार मानून कान्होजींसोबत तहाची बोलणी केली. तहानुसार किल्ला सिद्दीकडे ठेवून त्याच्या बदल्यात किल्ल्याच्या बरोबरची खंडणी सिद्दीकडून कान्होजींनी वसूल केली. तसं पाहिलं तर शंभूराजांप्रमाणे जंजिऱ्याच्या सिद्दीला या पठ्ठ्याने सुद्धा झुकवलंय. अशा महान वीराचा कार्यकाळ दिनांक 4 जुलै 1729 रोजी जलदुर्ग कुलाबा अलिबाग येथे संपला.
अलिबाग शहरात दर्यासारंग कान्होजी आंग्रेंची समाधी आहे. मुंबईच्या नेव्हल डॉकयार्डमध्ये त्यांचा स्मारक उभा आहे. एकेकाळी जिथे एक ब्रिटिश किल्ला होता, तिथे आता भारतीय आरमाराचा वेस्टर्न नेव्हल कमांडचा तळ आहे. या तळाला कान्होजी आंग्रेंच्या गौरवाप्रित्यर्थ INS Angre असे नामकरण केले गेले आहे. आंग्रेंनी अलिबाग नावाची नगररचना केली. त्यावेळचे मुख्य गाव म्हणजे आजचे रामनाथ. कान्होजींनी अलिबागी रुपया नावाच्या चांदीच्या नाण्याच्या रूपात स्वतःचे चलनही जारी केले. आंग्रेंनी अंदमान बेटांवरही तळ स्थापन केले आणि ती बेटे भारताला जोडण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. सरखेल कान्होजी आंग्र्यांचा उल्लेख फक्त स्वकीय नाही, तर इतर अनेक परदेशी कागदपत्रांमध्ये तसेच पुस्तकांमध्ये देखील आढळतो. हॉलिवूडचा आत्तापर्यंतचा सगळ्यात महागडा सिनेमा पायरेट्स ऑफ कॅरेबियन याच्यामध्ये जे समुद्र चाचे दाखवलेले आहेत, त्यातील जे हिरोला जे नाव दिलेलं आहे आंग्रिया, ते आता कान्होजी आंग्र्यांवरून नाही असे आपण म्हणूच शकत नाही, तर त्या हॉलिवूडच्या फिल्ममध्ये सुद्धा ते नाव दिलेलं आहे. इतकी ख्याती आंग्रे यांची अजूनही आहेच. तर अशा या महान शूरवीर सरखेल कान्होजी आंग्र्यांना मानाचा मुजरा. लवकरच भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. आमच्या अशाच व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तात्पुरती मी तुमची रजा घेतो. इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभो.